पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ शहादा संचलित यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिककडून मान्यता प्राप्त अभ्यास केंद्र कोड क्रमांक बावन्न एकवीस ए शहाद्याच्या वतीने मी समंत्रक श्री मुकेश गोकुळसिंग राजपूत सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. त्याचबरोबर नवीन वर्ष दोन हजार एकवीसच्या हार्दिक शुभकामना देतो. त्याचबरोबर मित्रांनो, Mukesh Rajput द्वारा निर्मित यूट्यूब चॅनलकडून देखील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना नवीन वर्ष दोन हजार एकवीसच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंदाचे जाओ, भरभराटीचे जाओ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करत Mukesh Rajput यूट्यूब चॅनलकडून सर्वांना नमस्कार करतो. सदर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मानवी विद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम HUM एकशे एक या विषयाची माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहणार. तर मित्रांनो, सदर यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की सदर यूट्यूब चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हा मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब केल्याने मी तुमच्यासाठी जे नवनवीन व्हिडिओ पाठवत आहे त्याची लेटेस्ट माहिती, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आपोआप पोहोचेल, म्हणून सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ तयार झाल्यानंतर मी त्याची लिंक जी आहे तुम्हाला पाठवत असतो, ती लिंक देखील आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला याच्याविषयी आपल्या प्रतिक्रिया जरूर पाठवा, कारण आपल्या कमेंट्स, प्रतिक्रिया म्हणजेच आम्हाला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळालेली प्रेरणा होय, ऊर्जा होय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या सत्रामध्ये पुस्तक पहिले मानव विद्या व ललित कलांचा परिचय याच्यामधला घटक क्रमांक चार, याच्यामध्ये घटक क्रमांक चार चित्रकला शिल्पकला ह्याचा सारांश आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण घटक क्रमांक चार चित्रकला शिल्पकला याच्याविषयी विविध मुद्द्यांची माहिती सविस्तरपणे अभ्यासली मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण हे जे सविस्तर मुद्दे पाहिले ते आपण थोडक्यात सार रूपाने सारांशमध्ये समजून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, घटक क्रमांक चार चित्रकला शिल्पकलेचा सारांश जो आहे त्याच त्याचा अभ्यास, सारांश जो आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, या ठिकाणी घटक क्रमांक चार चित्रकला शिल्पकला याच्या सारांशचा पहिला मुद्दा असा. एकूण आठ मुद्दे दिलेले आहेत सारांशचे, त्याच्यामध्ये आपण पहिला मुद्दा पाहूया, तो असा. चित्रशिल्प ह्या दृश्यकला आहेत. दृश्यकलांचे अस्तित्व प्रकाशावर अवलंबून असते, त्यामुळे चित्रात किंवा शिल्पात छायाभेद व प्रकाश योजनेला महत्त्व असते. सारांशचा दुसरा मुद्दा, चित्र म्हणजे द्विमित पृष्ठभागावर रंग रेषादी द्रव्यांच्या साहाय्याने निर्माण केलेली आभासात्मक प्रतिमा. या प्रतिमेला लांबी आणि रुंदी ही दोन परिमाणे असतात. कोऱ्या चित्र कोऱ्या चित्र रेषा आणि एक विशिष्ट क्षेत्र बंदिस्त होते. कोरे चित्रण रेषा फिरते आणि एक विशिष्ट क्षेत्र बंदिस्त होते, त्यालाच आपण आकार असे म्हणतो. चित्राच्या दृश्यानुभवात रेषा, आकार, रंग, छायाभेद आणि पृष्ठभागावरचे निरनिराळे पोत यांचा समावेश होतो. रेषेमुळे चित्रफलकावरचा अवकाश विभागला जातो. अवकाशाचे ऋण अवकाश आणि धन अवकाश असे दोन प्रकार पडतात. चित्रात धन व ऋण अवकाशामध्ये संगती विसंगतीचे नाते प्रस्थापित करणे, आकारांच्या पुनरावृत्तीतून रचनेचे तत्व साधणे, रंगभार, रंगभाव आणि उठावाच्या तत्वातून रंग घटकांचे संयोजन करून चित्रफलकावर एक दृश्यानुभव निर्माण करणे ही किमया चित्रकार साधतो व त्यातून चित्राचा जन्म होतो. चित्रकाराच्या जीवनदृष्टीचा त्याच्या चित्ररचनेवरही परिणाम होतो. मित्रांनो, हा सारांशचा दुसरा मुद्दा होता. आता सारांशचा तिसरा मुद्दा, कुंचला, पेन्सिल, टाक, चारकोल, जलरंग, तैलरंग ही चित्रकलेची साधनद्रव्ये चित्रफलकावर हाताळणाऱ्या चित्रकाराच्या कौशल्यातून चित्रात माध्यम बनतात.
पृष्ठभाग खरखरीत आहे की गुडगुडीत याचा चित्राच्या पोताशी संबंध असतो. जलरंग हे पारदर्शकतेचा पुरस्कार करणारे असतात. तैलरंगातल्या माध्यमातून पारदर्शकता आणि अपारदर्शकता हे दोन्ही गुण साधता येतात. रेखाचित्रात रेषेच्या माध्यमाला महत्त्व असते, तर रंगचित्रात रंग आणि रंगशलाकांना महत्त्व असते. मुद्राचित्रात खोदकाम आणि दाबतंत्राला महत्त्व असते. तर मित्रांनो, हा सारांशचा तिसरा मुद्दा होता. आता सारांशचा चौथा मुद्दा असा, चित्राचे वास्तववादी, अभिव्यक्तिवादी आणि अमूर्त असे ठळक प्रकार सांगता येतात. पुनश्च एकदा ऐका मित्रांनो, कारण हा सारांश आहे. चित्राचे वास्तववादी, अभिव्यक्तिवादी आणि अमूर्त असे ठळक प्रकार येतात. वास्तववादी चित्रात दृश्य डोळ्यांना जसे दिसते तसे चितारण्यावर भर असतो. दृश्य जसे डोळ्याला दिसते तसे चितारण्यावर भर असतो. अभिव्यक्तिवादी चित्रात डोळ्यांना दिसणाऱ्या दृश्यापेक्षा कलावंताला भावलेल्या अनुभवाच्या अभिव्यक्तीला महत्त्व असते. तर अमूर्त चित्रात चित्रघटकांच्या रचनेला आणि माध्यमांच्या कल्पकतापूर्ण हाताळणीला महत्त्व असते. हा होता सारांशचा चौथा मुद्दा. आता सारांशचा पाचवा मुद्दा, चित्रकलेच्या वाटचालीत व्याध संस्कृतीपासून विज्ञान संस्कृतीपर्यंत अनेक टप्पे पडतात. आदिमानवाची गुहाचित्रे व अश्मीभूत ठशांवरील मुद्रांवरून व्याध संस्कृतीतील चित्रांविषयी अंदाज बांधता येतो. व्याध संस्कृतीतील चित्रविषयी शिकारविषयी झालेले प्राणी आणि निसर्ग दृश्ये हीच असतात. अन्न शोधन प्रक्रिया आणि अन्न शोधन प्रक्रिया आणि चित्रनिर्मितीची थेट संबंध या टप्प्यात दिसतो. तर दुसरा टप्पा, कृषी संस्कृतीत स्थिर जीवन जगणाऱ्या मानवाने घरे, अवजारे, भांडी, हत्यारे निर्माण करताना आपल्या कौशल्यांचा आविष्कार केला तो कृषी संस्कृतीत, कृषी संस्कृतीच्या या दुसऱ्या टप्प्यात. त्यात जीवनमूल्य आणि कलाभिव्यक्ती यांचा परस्पर संबंध अधिक घट्ट झालेला दिसतो. विज्ञान युगात भौतिकी व गणिती परिमाणांमुळे दृश्यकलेला, मोजमापाला, आकृतिवादाला महत्त्व आले. तर मित्रांनो, हा होता आपला सारांशचा पाचवा मुद्दा. आता सारांशचा आपला सहाव्या नंबरचा मुद्दा असा, चित्रकलेच्या पाश्चात्य इतिहासात ग्रीक व रोमन काळातील वास्तववादी प्रतिमांची, व्यक्तिचित्रांची शैली आढळते. मध्ययुगात मूर्तिभंजनाचा काळ असल्याने कलांचा ऱ्हास झाला. प्रबोधन युगात दृककलांचे पुनरुज्जीवन झाले. प्रमाणबद्धतेला महत्त्व प्राप्त झाले. युरोपात अठराव्या शतकात चित्रकलेत स्वच्छंदतावादी प्रवृत्तीला महत्त्व येऊन मुक्त शैली व निसर्गचित्र रेखाटण्यावर भर राहिला. पुढे औद्योगिकरणानंतर कॅमेऱ्यात त्याला महत्त्व येऊन प्रकाश योजनेला केंद्रस्थानी ठेवणारा दृकप्रत्ययवाद विकसित झाला. सापेक्षवादाचा प्रभाव पडल्याने दृश्याला अनेक बाजू असतात ह्या भूमिकेतून घनवादी चित्रे निर्माण झाली. दोन महायुद्धांच्या संधिकाळात जीवनाच्या निरर्थकतेचे जीवनाच्या निरर्थकतेचे व मानवी संहाराचे दर्शन घडले. त्याचा परिणाम होऊन चित्रकलेत दादावादाची चळवळ निर्माण झाली व असंबद्धता, गोंधळ हाच चित्रविषय व तीच रचना तत्वे बनली. साल्वादोर डालीने अतिवास्तववादाचा पुरस्कार केला. वस्तूच्या बाह्य दर्शनापेक्षा वस्तूच्या मानस प्रतिमातील रचना चित्रविषय झाल्या. तर मित्रांनो, हा होता सारांशचा सहावा मुद्दा. आता सारांशचा सातवा मुद्दा असा, भारतीय चित्रकलेत मध्ययुगात अजिंठा चित्रशैलीची प्रचलित होती. भारतीय चित्रकलेत मध्ययुगात अजिंठा चित्रशैली प्रचलित होती. बौद्ध जातक कथांची चित्रे, मंदिरावरील पुराण कथातील चित्रे हे मध्ययुगीन चित्रकांचे नमुने होत. अजिंठा चित्रशैली पाठोपाठ ग्रंथांची हस्तलिखिते रुजविण्यासाठी काढण्यात येणाऱ्या चित्रांची लघुचित्रशैली उदयाला आली. लोकचित्रांमधील रांगोळी, मेहंदी चित्रे यातून चित्रकलेचा प्रवाह सतत वाहत राहिला. रूपभेद, प्रमाण, भाव, लावण्या योजना, रूपभेद, प्रमाण, भाव, लावण्य योजना, सादृश्य आणि रंगभेद हे चित्रांचे सहा घटक भारतीय चित्रकलेत प्रमाणभूत मानण्यात आले. पुनश्च एकदा ऐका मित्रांनो, हे सहा घटक: रूपभेद, प्रमाण, भाव, लावण्य योजना, सादृश्य आणि रंगभेद हे चित्रांचे सहा घटक भारतीय चित्रकलेत प्रमाणभूत मानण्यात आले. सोळाव्या शतकापासून मोगल राजवटीत चित्रकलेला राजश्रय मिळाला. त्यातून मोगल लघुचित्रशैली पुढे आली. याच्या व्यतिरिक्त स्थानिक लोकशैली, तंजावूरची चित्रशैली, ब्रिटिश आमदनीतील ब्रिटिश आमदानीतील कंपनी शैली, टागोर सालोमन यांची नवभारतीय चित्रशैली इत्यादी विविध शैलींचा इत्यादी ज्या विविध चित्रशैली ज्या आहेत त्यांचा विकास झाला. तर मित्रांनो, हा होता सारांशचा सातवा मुद्दा. आता सारांशचा शेवटचा आठवा मुद्दा तो असा, शिल्प म्हणजे घनद्रव्याला दिलेला घन आभासात्मक आकार. ही शिल्पाची व्याख्या पण झाली. त्याचे अस्तित्व प्रत्यक्ष अवकाश प्रणित असते. त्यात लांबी रुंदी बरोबरच खोलीचाही समावेश असतो. माती, दगड, काष्ठ, तार, धातू ही शिल्पाची माध्यमे आहेत. पुनश्च एकदा ऐका मित्रांनो, शिल्पाची माध्यमे सांगा तर त्यावेळेला हे त्याचं उत्तर असेल माती, दगड, काष्ठ, तार, धातू ही शिल्पाची माध्यमे आहेत. स्थिर शिल्प, गतिमान शिल्प हे शिल्पाचे प्रमुख प्रकार आहेत. स्थिर शिल्प आणि गतिमान शिल्प ही शिल्पाचे प्रमुख प्रकार आहेत. इजिप्शियन संस्कृतीतील शिल्पकलेत कोरीव कामाला महत्त्व होते. ग्रीक शिल्पकलेत मानवी आकार कोरणाऱ्या व्यक्तिचित्रात्मक शिल्पांना महत्त्व होते. प्रबोधन काळात Michelangelo, Leonardo da Vinci Leonardo da Vinci यांनी संगमरवरी शिल्पांचे नमुने चितारले.
रोड्या, काही ठिकाणी रोद्या हा शब्द पण आलेला आहे, या ठिकाणी रोड्या डवर अर्ध चंद्रबिंदू आहे मित्रांनो, रोड्या. हेनरी मूर, रोड्या व हेनरी मूर तसेच अलेक्झांडर काल्डर यांनी स्थिर व गतिमान शिल्पाचे अनेक नमुने निर्माण केले. भारतीय शिल्पकलेच्या प्रारंभीच्या खुणा मोहेंजोदडो उत्खननात सापडतात. ब्रॉन्झ धातूतून घडवलेली मूर्ती या उत्खननात सापडली. भारतीय शिल्पकलेचा व धर्माचा दृढ संबंध आहे. हिंदू, बौद्ध, जैन धर्मियांची मंदिर शिल्पे, स्तूप, विहार, लेणी यातून शिल्पकलेचे दर्शन घडते. मुस्लिम धर्मात मूर्तिपूजा नसल्याने अशा शिल्पांना वाव नव्हता. अलीकडे नेत्यांचे पुतळे व नगर सुशोभीकरणाच्या निमित्ताने शिल्पकलेचे आविष्कार पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा सारांशचा आठवा आणि शेवटचा मुद्दा होता जो या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पुस्तक पहिले मानवी विद्या व ललित कलांचा परिचय याच्यामध्ये घटक क्रमांक चार चित्रकला व शिल्पकला ह्या संपूर्ण घटकाचा जो सारांश आहे तो आपण या ठिकाणी समजून घेतला, जो अत्यंत महत्त्वाचा असतो. आता आपण या ठिकाणी ह्या सारांश बरोबरच तुमच्या माहितीसाठी घटक क्रमांक पाच पुस्तक पहिले मानवविद्या व ललित कलांचा परिचय याच्यामध्ये नवीन घटक घटक क्रमांक पाच ज्याचं नाव आहे वास्तुकला याच्याविषयी माहिती. मग वास्तुकलेमध्ये येणारे जे पॉइंट आहेत, वास्तुकला व्यवहाराचे स्वरूप, वास्तुकलेतील घटक याच्याविषयी माहिती जी आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओच्या प्रतीक्षेत राहा. मी लवकरच तुम्हाला व्हिडिओ तयार करून पाठवत असतो, म्हणून तुम्ही देखील तेवढ्याच तत्परतेने जे व्हिडिओ मी पाठवतो ते बघत राहा.
व्हिडिओ समजून घेण्यासाठी सदर व्हिडिओला वारंवार बघा, ऐका, समजून घ्या. त्याच्यावर नोट्स काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता. आणि सदर व्हिडिओमध्ये जे विविध घटकांची जी माहिती मी देत आहे, विविध घटक अंतर्गत येणाऱ्या मुद्द्यांची जी माहिती मी देत आहे, त्याचबरोबर सदर घटकाच्या शेवटी सारांश देखील देतो. तर हे सर्व व्हिडिओ जे आहे ते तुम्ही समजून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घटक क्रमांक पाच वास्तुकला, जो पुस्तक क्रमांक एकचा सर्वात शेवटचा जो घटक आहे, पाचवा घटक, तो आपण त्याचा अभ्यास जो आहे आपण समजून घेणार आहोत. आणि मग पहिले पुस्तक जे आहे घटक क्रमांक पाच पूर्ण समजून घेतल्यानंतर पहिले पुस्तक जे आहे ते संपेल. मग आपण पुस्तक क्रमांक दोन एच यू एम एकशे एक मध्ये त्याच्यामध्ये चार घटक येतात, तर त्यांचे देखील व्हिडिओ तुम्हाला मी पाठवणार आहे. तर चला मित्रांनो, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा संदेश, कोविड एकोणावीसच्या या जागतिक महामारीमध्ये घरात राहा, सुरक्षित राहा, दो गज की दूरी मास्क है जरूरी, दो गज की दूरी मास्क है जरूरी. तर मित्रांनो, त्याचबरोबर मास्क हाताळताना मास्क हाताळताना ती देखील सावधगिरी घ्यायची असते. मास्क लावताना अशा पद्धतीने असे मास्क तुम्ही लावले गेले पाहिजे. हां, या पद्धतीने व्यवस्थित मास्क लावले गेले पाहिजे. मास्कच्या पुढं हात लावायचा नाही. काढताना देखील या पद्धतीने मास्क काढले गेले पाहिजे की जेणेकरून आपल्या सुरक्षिततेसाठी आणि आपण ज्या समाजामध्ये वावरत आहोत त्यांच्या सुरक्षिततेसाठी देखील तेवढेच महत्त्व आहे. म्हणून मित्रांनो, चला शेवटी जाता जाता पुनश्च एकदा घरात राहा, सुरक्षित राहा, दो गज की दूरी मास्क है जरूरी. इसी महत्वपूर्ण संदेश के साथ फिर से मैं सभी छात्रों को जरूर कहना चाहूंगा कि Mukesh Rajput द्वारा निर्मित यूट्यूब चैनल को लाइक करें, अपने दोस्तों में शेयर करें और हाँ दोस्तों, इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें, ताकि सब्सक्राइब करने से मैं आप लोगों को जो नए नए वीडियो भेजने वाला हूँ उसकी जानकारी, उसका नोटिफिकेशन अपने आप आपके मोबाइल तक पहुंच जाएगा। इसलिए इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ ही साथ यह वीडियो तैयार करने के बाद हम लिंक आप लोगों को भेजते हैं, सेंड करते हैं, वह भी अपने मित्रों में ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और हाँ दोस्तों, मेरा वीडियो कैसे लगा इस बारे में आपकी प्रतिक्रिया अर्थात आपकी कमेंट्स जरूर भेजें, ताकि आपकी कमेंट्स ही हम लोगों को एक नई ऊर्जा देती है, प्रेरणा देती है। तो चलिए दोस्तों, इसी महत्वपूर्ण बात के साथ आज का वीडियो यहाँ पर हम संपन्न करते हैं. जाते जाते फिर से एक बार सभी छात्रों को, मित्रों को नमस्ते, मंगलमय शुभकामनाएं.